नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला मँगो पल्प घालून शिरा कसा करायचा ते दाखवणार आहे. आता आंब्याच्या शिऱ्यासाठी लागणारं साहित्य आहे. मी ह्या एका बाऊलच्या मापानं सगळं घेतलं आहे. हा साधारण एक बाऊल रवा आहे, अर्धी वाटी साखर, अर्धी बाऊल साखर आहे. त्याच्यानंतर हा पाऊण बाऊल आंब्याचं पल्प आहे आणि अर्धा बाऊल तूप आहे. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम आणि पिस्ता. आणि हे सगळं साहित्य आता आपण करूया आंब्याचा शिरा. हे मी तूप या ठिकाणी सगळं घातलंय, हे आपल्याला सगळं लागणार आहे. त्याच्यामध्ये रवा घालून मी भाजून घेते. आता 2 मिनटं मी हा परतलाय, पण अजून जरा थोडा परतून घेऊया. चांगला खमंग वास येईपर्यंत हा परतून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले, म्हणजे तेही ह्याच्याबरोबर भाजले जातील, म्हणजे कच्चा वास येणार नाही. अजून एक 2-3 मिनटं हा भाजून घेते मी रवा. हे बघा, या ठिकाणी आता मस्त रवा भाजून झालाय. हा हलका व्हायला पाहिजे साधारण आणि असं तांबूस रंग यायला पाहिजे. आता हा भाजून झाला. आता ह्याच्यामध्ये मी हे दूध आणि पाणी, हे 3 कप दूध आणि 1 कप पाणी असं मी उकळत ठेवलं होतं, तर हे मी आता ह्याच्यामध्ये घालते. साईसकट घेतलंय मी दूध. हा असा रवा छान फुलला पाहिजे. थोडं थोडं दूध घालायचं, एकदम घालायचं नाही. आणि ह्याच्यामध्ये रवा चांगला शिजवून घ्यायचा. अजून जरा लागणार आहे आपल्याला, असा हलका व्हायला पाहिजे. हे अंदाजानं आपल्या घालायचं. मी सगळं मिळून 4 कप ठेवलं होतं हे. ह्याच्यामध्ये तुम्ही दूध नाही घातलं, नुसतं पाणी घातलं तरी चालेल किंवा नुसतं दूध घातलं तरी चालेल. हे बघा, असा छान मोकळा मस्त शिजलाय आता हा रवा. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. साखर आणि आपण घेतलेला पल्प हे आपल्याला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे घालायचं. मी आता ही साखर जरा कमी घातली आहे, कारण आपण पल्प पण घालणार आहे त्याच्यामध्ये. आता ही साखर मिक्स करून घ्यायची आणि वाफ आणायची. हे बघा, आता मी ही साखर घालून झाकण ठेवून वाफ आणली शिऱ्याला. आता ह्याच्यामध्ये पल्प घालते.
आपण एवढा पल्प घेतलाय, थोडा थोडा घालूया लागेल तसा. हा चांगला मिक्स करून घेते. हे बघा, हे मी छान असं मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ आणूया की आपला शिरा तयार. हे बघा, आता शिऱ्याला आपले छान वाफ आली आहे, छान झालेला आहे, छान दिसतोय आणि वासही मस्त आलाय, कलरही छान आलाय. हा आता आपला शिरा तयार आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर करून बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.